त्या दिवशी येऊन आम्ही त्याच्यामुळे तर म्हणून तुम्ही हे बघा, ते पण आम्ही कसं आहे, आमची गरज नव्हती त्या दिवशी पण यायची, बरोबर आहे.
केलं ना आम्ही. बरोबर आहे की, बरोबर. म्हणजे तुमच्या तुमच्या आमच्यावर मेहरबानी घ्या मॅडम.
तरी पण आम्ही एक मिनिट नाही नाही, मेहरबानीचा विषय नसतो.
बरं, हा हो, निकालना पडेगा, निकाल निकालतो मॅडम, सब काढतो सब.
आम्ही नियमानं लीगल तुम्हाला परमिशन ते काय जे आहे. नाही नाही नाही, आम्ही इथंच थांबणार आहे, तसा विषय नाही.
हो हो, तुम्ही का- म्हणजे तुमच्या समोरच करतोय.
काढा,
काढ काढ.
ठीक है, हम हम पहले क्या बोले आपके आगे हम बिल्कुल नहीं जाएंगे.
चला चला काढा.
एक.
शहरामधील जे अनधिकृत कत्तलखाने आहेत, ज्या बाबतीमध्ये अ, तक्रार प्राप्त झाली होती, त्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक साहेबांच्या पत्रानुसार आणि सर्व कागदपत्रांची छा छाननी करून संबंधितांना नोटीस देण्यात आल्या होत्या की सात दिवसाच्या आत त्यांनी स्वतःच्या स्तरावर हे जे विनापरवाना कत्तलखाने आहेत ते काढून घेण्यात यावे. पण सात दिवसाच्या मुदतीमध्ये त्यांनी ते काढले नाही, त्यासाठी पोलीस प्रशासन, अ, माननीय तहसीलदार साहेब अ, आणि नगरपालिकेच्या वतीने सध्या ही अनधिकृत कत्तलखाने काढण्याची कार्यवाही चालू आहे.
भूमिका आहे, कत्तल आहे का?
उस्मानाबादमध्ये कत्तलखाना तोडल्यानंतर पहिला कत्तलखाना जे सरकारी मान्य होता त्याने आम्हाला लिहून आम्ही मा मागणी केली होती की आम्हाला कत्तलखाना द्या, तर नगरपालिकेनं टेम्परवारी करण्यासाठी आम्हाला परवानगी दिलेली आहे आणि ही अनधिकृत आहे म्हणून तोडतेत आणि कुणाच्या कशामुळे तोडायला लागले ते अजून समजलं नाही. आम्ही पण मागणी वेळोवेळी केलेली आहे की आम्हाला कत्तलखाना बांधून द्या. आम्ही आमच्या सह पैशानं कत्तलखान्यासाठी जागा एक एकर घेऊन दिलेली आहे, तरी आम्हाला ही नगरपालिका बांधून देत नाहीत आणि प्रशासनाचाही आमच्यावर एक अत्याचारच आहे. आणि ही आमचा दुधाचा व्यवसाय आहे, तिथं कत्तलखाना म्हणून तोडायला लागलेत. एका बाजूला घर आहे, त्याच्या बाजूला कत्तलखाना नाही. फक्त कुर्बानीसाठी टेम्परवारी इथं परमिशन दिली जाते, त्यांचं रेकॉर्ड आहे म्हणून तोडायला लागलेत का, ही काय समजायलाच मार्ग नाही.
मागणी काय आहे तुमची?
आमची मागणी आहे की सरकारने आम्हाला अधिकृत कत्तलखाना लवकरात लवकर होईल तेवढा बांधून द्यावा. आमच्या रोजीरोटीचा प्रश्न आहे. दहा पाच हजार माणसं आमचे त्याच्यावर उदरनिर्वाह आहे आमचा. रोजीरोटी आमची चालू ठेवावी, आमचं काय दुसरं म्हणणं नाही.